माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रा. शाळा वाघोली. माझ्या शाळेत खूप छान आहे. आमच्या टीचरांचे नाव सुजाता टीचर आहे. आमच्या
सरांचे.
आमच्या सरांचे नाव नवले सर. आमच्या शाळेत खूप खूप सुंदर शाळा आहे. आमच्या टीचर खूप छान आहे. आमच्या शाळेत खो खो खेळ घेतात. आमच्या शाळेत पहिली ते शाळा आहे.